अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझं स्वामी सेवा आणि आमच्या घरातील मांसाहार याविषयी मी तुम्हाला माझा एक छोटासा अनुभव सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुमच्या मनात जर श्रद्धा असेल स्वामीविषयी आणि तुम्ही जर मांसाहार करत असाल तर तुम्ही स्वामी सेवा करायला काही एक हरकत नाही. स्वामींनी असे कधीच सांगितले नाही की तुम्ही मांसाहार केला तर नाही केला तरच मी तुम्हाला प्रसन्न होईन किंवा तुम्हाला आशीर्वाद देईन किंवा तुमच्यासोबत राहीन. जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो त्यावेळेस आपोआप स्वामी आपली त्या खाण्याविषयीची इच्छा आपोआप कमी करत असतात. त्यामुळे आपोआप काहीतरी आपल्याला प्रचिती देऊन आपल्या मनातील ती वासना आहे ती कमी करून आपण मांसाहार आपोआप बंद करतो. पण असं मनात कधीच आणायचं नाही की मी मांसाहार करतो मग स्वामी सेवा करू की नको करू. पण फक्त ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार त्या दिवशी सेवा करायची नाही आहे, त्या दिवशी स्किप करायची. किंवा तुम्ही जर संध्याकाळी मांसाहार करणार असाल तर सकाळी सेवा करून घ्यायची आहे. मी तुम्हाला माझा याविषयीचा अनुभव सांगणार आहे. बघा, मी जेव्हा स्वामी सेवेमध्ये आली होती त्यावेळेस सर्वप्रथम म्हणजे मी आणि माझी आई सेवा करत होतो. घरामध्ये आमच्या कंटिन्यू मांसाहार होत होतं. असेच पाहुणे येणार होते आणि आम्ही मांसाहार केला होता, मटण घरी शिजवलं होतं. त्यावेळेस काय झालं की मटणाची भाजी झाली, पाहुण्याला उशीर होता. त्यावेळेस आईने काय केलं की हातपाय धुतले आणि महाराजांची सेवा करण्यासाठी गेली, माळ जप करण्यासाठी गेली. माळ जप झाली, पाहुणे आले, जेवण झाले, सगळं व्यवस्थित झालं. पण संध्याकाळची वेळ होती. त्यावेळेस काय झालं, महाराजांचा मोबाईलमध्ये मंत्र चालू होता. महाराजांचा मंत्र चालू असताना काय झालं की एक मोठा असा काळा काळा साप दरवाजातून आतमध्ये आला आणि तो साप आतमध्ये आल्यानंतर आम्ही दोघीच घरी होतो. आम्ही खूप घाबरलो. तो साप डायरेक्ट पलंगाखाली म्हणजे कॉटखाली आतमध्ये गेला आणि नंतर बघितलं तो दिसेनासा झाला. तेव्हा मग आम्हाला कळलं की घरामध्ये मांसाहार झाला आहे आणि सेवा तर खूप चालू आहे, त्यामुळे महाराजांनी ही साक्षात्कार दिला आहे. तेव्हापासून आमच्या घरात मांसाहार हे बंद झालं, म्हणजे कायमचं बंद, आम्ही केलंच नाही. आणि जे माझे वडील आणि ते खात होते त्यांच्या पण मनात असं आलं की नाही करायला नाही पाहिजे. घरात तेव्हापासून मांसाहार हे झालंच नाही. जरी केलं तरी बाहेर, म्हणजे बाहेर करायचं आणि बाहेर खायचं आणि बाहेर कुणी पार्टी वगैरे काही असेल, कुणाचं असेल तर तिकडे ते खातात. पण घरात तेव्हापासून मांसाहार झालं नाही. त्यानंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर घरातील सर्व हे मांसाहार करणारेच होते, मांसाहारीच होते. त्यानंतर त्यांना माहीत होतं की मी स्वामींची खूप भक्त आहे आणि स्वामी सेवा करत आहे. तेव्हा आमच्या घरातील माझ्या सासऱ्यांनी तर लग्न झाल्याबरोबर म्हणे सांगितलं की मी आजपासून मांसाहार करणार नाही आणि त्यांनी लगेच माळ घातली. म्हणजे बघा स्वामी कसे करून घेतात. आणि माझे मिस्टर तर म्हणजे मानतसुद्धा नव्हते की देव आहे की नाही म्हणून. ते एकादशीला सुद्धा मटण खात होते, इतकं भयानक होतं. पण त्यांनी माझ्याकडे कधीच हट्ट केला नाही की तू मला करून दे किंवा असं कर. घरात मी आल्यापासून त्यांनी माझ्याकडनं कधीच मटण करून घेतलं नाही की मला म्हटले नाही की तू कर म्हणून. ते जे मी करन तेच खाल्लं. बाहेर ते खातात, अजून पण ते बाहेर खातात, पण मला घरी कधीच म्हणत नाही करत. तेव्हापासून आमच्या घरात मटण हे बंद झालं. घरात म्हणजे कोणाचीच इच्छा होत नव्हती. म्हणजे महाराजांच्या सेवेमध्ये इतकी ताकद असते ना की महाराज ते आपोआप निगेटिव्हिटी कमी करत असतात आणि मनात पॉझिटिव्ह विचार तयार करतात आणि ते आपोआप करत असतात. त्यामुळे स्वामींची सेवा करताना कधीच मनात असं आणू नका की मी मांसाहार करतोय मग स्वामींची सेवा करू नको. तुमचा श्रद्धा भाव हा महत्त्वाचा आहे. तुम्ही एक श्रद्धे भावाने महाराजांना शरण जा, महाराज तुमची सर्व इच्छा पूर्ण करणार आणि तुमच्यासोबत कायम राहणार. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.